नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मंगळवारी रात्री 10 वाजेच्या सुमारास नाशिक रोडच्या आर्टिलरी सेंटर भागातील कारगिल गेट येथे जवानाच्या 2 वर्षाच्या मुलाला अंगणात खेळत असताना बिबट्याने त्याच्यावर हल्ला करून वालदेवी नजीकच्या जंगलामध्ये बिबट्याने त्याला नेल्याचे प्रत्यक्षदर्शी नागरिकांकडून कळते आहे. या भागामध्ये ग्रामस्थांसोबतच आर्टिलरी सेंटरमध्ये सेवा देणारे जवान आणि अनेक जण भाड्याने वास्तव्यास आहेत. या भागातील एका जवानाच्या 2 वर्षाच्या मुलाला बिबट्याने उचलून नेल्यामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होते आहे. याशिवाय अचानक घडलेल्या या घटनेमुळे नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. वन विभागाचे अधिकारी सुमित निर्मळ आणि त्यांच्या टीमने घटनास्थळी भेट दिली आणि ड्रोनच्या साहाय्याने या बालकाचा शोध सुरू आहे. याशिवाय या परिसरातील वडनेर गेट, वडनेरगाव, विहितगाव आणि पंचक्रोशीतील जवळपास हजारो नागरिक ह्या बालकाचा येथील परिसरामध्ये शोध घेत आहेत. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी देवाली कॅम्प. धन्यवाद.